हॅलो मंडळींनो, आज आपण खूप दिवसांनी भेटतोय. त्याचं कारण असं की आज चतुर्थी आहे आणि आज आम्ही आमच्या घरी mango modak बनत आहेत. तर त्याचं हे प्रिपरेशन म्हणजेच खोबरं खवून घेतलंय आणि गूळ बारीक करून घेतलेला आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. बाहेर पाऊस पडतोय, पावसाळा आहे आणि पावसाळ्यात mango modak घरी बनतात कसे ते चला दाखवते. मी ते गॅस ऑन करून घेतलाय आणि कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं. एक चमचाभर मी तूप घातलंय. त्यानंतर गॅसची फ्लो फ्लेम लो करून घ्यायची. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये पहिले गूळ आणि त्यानंतर खवलेलं खोबरं टाकते. त्यानंतर मी लगेच खोबरं घालून घेते. मस्त वास येतोय. गूळ आणि खोबरं एकत्र एकजीव झालंय. आता यामध्ये वेलचीची पूड घालणार आहे आणि थोडंसं केसर घालणार आहे. हा मँगो पल्प आहे जो आम्ही उन्हाळ्यामध्ये आंब्याचा पल्प आटवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवला होता, तो मी सारणामध्ये आता घालणार आहे. तर हा असा व्यवस्थित मँगो पल्प सारणामध्ये एकजीव करून घेतलाय. मस्त वास सुटलाय.
तर अशा प्रकारे आपलं सारण आता रेडी झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता आपण मोदकासाठी पीठ तयार करायला, पीठ मळून घ्यायला सुरुवात करूया. तर चला, हे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, जे की आपण आता मोदक बनवण्यासाठी वापरणार आहोत. आणि पातेला मी गरम करायला ठेवलेलं आहे. ह्यामध्ये आपण दोन वाट्या म्हणजे एक ग्लास पाणी होतं ते त्याच्यामध्ये तापवणार आहोत. तर चला, तर मी गॅस पेटवलाय आणि ह्याच्यामध्ये दोन वाट्या म्हणजे एक ग्लास पाणी टाकते. तर आता ह्या एक ग्लास पाण्याला जेव्हा उकळी येईल तेव्हा आपण त्याच्यामध्ये तूप घालणार आहोत आणि त्यानंतर हे पीठ या पाण्यामध्ये टाकणार आहोत. म्हणजेच त्याला उकड काढणे असं म्हणतात. तर ती उकड काढून झाल्यावरती पटकन झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचं. तर हे पाणी उकळायला सुरुवात झाली तर आपण यामध्ये तूप घालणार आहोत. तर आता साधारण वाफ येते आता. तर आता आपण ह्याच्यामध्ये हे पीठ टाकणार आहोत. तर त्याचबरोबर आपल्याकडे आहे इन्स्टंट मँगो ज्यूस पावडर, तर ही आपण ह्या पिठामध्ये घालणार आहोत, जेणेकरून पिठाला एक फ्लेवर आणि कलर येईल. आता ह्याच्यामध्ये आपण एक चमचा मँगो पल्प घालणार आहोत, ज्याने एक फ्लेवर पण येईल आणि कलर सुद्धा येईल. मस्त वास येतोय, आंब्याचा वास येतोय. पण ही पावडर टाकणं अगदी ऑप्शनल आहे. पल्प जर तुम्ही साठवून ठेवला असेल किंवा मार्केटमधून अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता आणि जर सीझन असेल तर डायरेक्ट मँगो टाकू शकता, कारण खास मँगो मोदक बनवायचे आहेत म्हणून. तर मस्त कलर सुद्धा आलाय पिठाला. आणि आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत. झाकण ठेवून झाल्यावरती गॅस बंद करायचा. तर आता पाच मिनिटं आपल्याला थांबायचं आहे. हे पाच मिनिटं उकड काढत ठेवायची आहे. तर आपण पाच मिनिटं काय करूया, तर हा आपण एक चहा ब्रेक घेऊया.
हा मस्त चहा. तर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्रामवरही अकाउंट आहे, तर तेही फॉलो करायला विसरू नका. आणि जर हे कंटेंट तुम्हाला आवडत असेल मला नक्की कॉमेंट करून सांगत जा. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले पाच मिनटं संपलेले असतील तर चला बघूया. तर हे मी पीठ काढून घेतलेलं आहे आणि मस्त कलर आलाय. तर आता आपण हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि मळायचं. तर आम्ही आता पीठ मळतोय. मला पीठ मळता येत नाही, तर ही आहे माझी आजी. आजी इकडे बघ, हाय बोल, हाय. तर हे बघा, हे पीठ मळून झालंय. हे तूप घेतलंय, हे सुखं पीठ घेतलंय आणि आपलं हे सारण. आणि आता आपण मोदक बनवायला घेतोय. तर आता मी मोदक बनवत आहे. तर हाताला पहिले थोडंसं तूप लावून घेते आणि थोडंसं पीठ, पिठाचा गोळा घेतलाय.
तर ह्याला म्हणतात मोदकाची पारी, ही अशी बनवतात. तर आता ही अशी थोडीशी खोलगट करायची आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं. हे सारण भरून घेतलंय आणि आता ह्याला कळ्या पाडून घ्यायच्या, म्हणजे ह्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या आणि हलक्या हाताने थोडा थोडा दाब देऊन हा झाला आपला मोदक तयार. असं एक टोप काढायचा. तर आपल्या गणपती बाप्पाला आवडणाऱ्या उकडीच्या मोदकांची गोड परंपरा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे नेण्याचं काम माझी आजी करत आहे, म्हणजेच ती मला मोदक बनवायला शिकवत आहे. तर आपले मस्तपैकी उकडीचे मोदक तयार करून रेडी झालेले आहेत आणि आता आपण ह्यांना उकड करायला ठेवणार आहोत. तर चला. मस्तपैकी उकडीचे मोदक एक वाफ काढून शिजलेले आहेत. खाली हळदीचं पान टाकलं होतं, त्याचेही फ्लेवर उतरलेत आणि आता केळ्याच्या पानामध्ये मस्तपैकी सर्व केलेत. सोबतीला तुपाची धार, आहा हा. आपला मँगो मोदक खाऊन बघते. कॉम्बिनेशन म्हणजे अगदी सुरेख मोदक आणि त्याच्यामध्ये आंब्याचा फ्लेवर, एकदम नॅचरल ट्विस्ट येतोय मोदकाला. तर हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कॉमेंट्समध्ये सांगा. तोपर्यंत.